मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. पंढरपूरमध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत आणि त्यांना आपण हा ब्रह्मांडनायक बाळूमामा पाक्षिक जो अंक आहे तो आपण सुपूर्द करणार आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं.
सांग.
नाव सांगा.
माझं नाव परमेश्वर मोरे. मी बाळूमामा भक्त आणि मी बाळूमामाचा भक्त आहे. आणि योगायोगानं माझी आणि राऊत सरांची भेट झाली. राऊत सरांची भेट झाल्यानंतर आमच्या व्यवस्थित बोलणं संभाषण झालं. त्यांनी मला बाळूमामा पाक्षिक म्हणून, ब्रह्मांड नायक बाळूमामा म्हणून हे जे पाक्षिक आहे हे सुपूर्त केलं आहे आणि मी अखंडपणे बाळूमामाची सेवा करत राहणार. धन्यवाद.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
बाळूमामाच्या नावाने चांग भले.
आज मित्रांनो आपण कापशे येथील शिवाजी निकम यांची मुलाखत बघणार आहोत.
मामांची परिस्थिती त्याला एकदम घसारलेली होती
बसालेले होते.
तब्येत, कारण का त्यांचं पुढचं दिवस दिसायला आलतो ते ह्या जगातून जाण्याचं समाधी घेण्याचा दिवस दिसायला आलतं.
हम्म, हम्म.
लक्षात आलं का तुमच्या? म्हणून तिने सांगितलं.
बोललेले तुम्ही त्यावेळेला काय बोलले का मामा त्यावेळेला? त्यावेळेस बोलणं वगैरे कसं होतं मामाचं त्यावेळेला?
कोणाला बोलणं बिलणं चांगलं, आता आम्ही बोलता असंच होतं, हे खडखडीत बोलणं.
असं होतं. होय काय?
खरं त्याला पुढचे दिवस दिसत होते मामासने.
मामाच्या जवळ त्यावेळी कोण कोण होतं?
हां, जवळ ते कुशापा पाटील बिटील त्यांनी ही बरीचशी लोकं होती.
मामाच्या जवळ कोण?
इथले बक्को लावटे जाईत येत होते, म्हणजे पंच लोक होते.
मरगुबाईच्या मंदिरातच
हां, मरगुबाईच्या मंदिरात.
जास्तीत जास्त कडेपर्यंत मोर्या होता.
मोरे, लक्ष्मण मोरे,
जे येणार जाणार
हां, ह्यो ह्यो मोऱ्या आमचा
लक्ष्मण मोरे
लक्सू मोर्या
लक्सू मोऱ्या, ह्यो इथला आवरणार
केंद्री केंद्रीचा.
आवरणाचा. हां
शेंद्रीचा
बरोबर बरोबर.
लक्सू मोऱ्या ते.
आणि एक बाई कोणतरी होती
हम्म.
ती मोर्या मोर्यापैकीच होती, बिनलग्नाची पोरगी का काय की.
कल्लवाजे, कल्लवाजे
हो, मोऱ्याची काहीतरी कोणतरी होती ती का
हां, ताया का मावशी, ताया का मावशी असणार, ताया का मावशी, ताया का मावशी.
हां बरोबर.
असेल की.
ते मामा खोकलं
हां
आधीमध्ये आम्ही बी जाणार हो,
हां
होय,
आणि ते चुकलं तर ते कागद घेऊन चट करून उचलत येईल, बाजूला टाकत येईल,
हां हां हां
सेवाच होती,
पडू देत नव्हती.
होय काय?
होय लक्ष्मू मोरे आणि ती दोन कायम होती आणि बाकीचे येणार जाणार दुंबड होती.
सेवाच. आणि आणि
हां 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 बरोबर.
हे चालायचं असं
हे कायमचे दोघं असायचे.
असायचे.
बरोबर. अं, मामा तुम्ही तिथं प्रत्यक्षात मामांना बघितलाय.
हो बघ बघितलं,
सगळ्यात म्हणजे मोठी गोष्ट तुम्ही सांगितला की मामांना तिथं शेवट शेवटच्या दिवसात बघितलाय तुम्ही अगं.
प्रत्यक्ष बघितले. हो.
मग तिथं त्यावेळेला लोक कोण कोण होते सांगितलं तुम्ही. तुम्हाला मोसंबी मामाने खायला दिलं, जास्त खाल्ले नाहीत स्वतः मामा.
नाही नाही
मामा तिथं किती दिवस होते काय? तुम्ही तिथं किती दिवस राहिला मामाच्याकडे?
नाही, आम्ही एकच रात्रीला राहिलो, एक रात्रीलाच राहिलो काय.
एक रात्र थांबलेला? हां
आणि आम्ही मग आमचं वडील, आमची आई, आमचा भाऊ आणि आम्ही चौघजण गेलतो. तिने काढलं कसं बघा तीर्थक्षेत्र पंढरपूर काय.
हां हां
त्याच्यानंतर मामान बी कसं क्षेत्र काढलं आदमापूर.
पूर.
आणि ती येत गंगा नदी गारगोटी गंडा आणलेली, बोलल तो त्या नदीला आल्या तर मामांचा शब्द खरा होणार, कुणी मुळी महाराजांचा आणि त्यांचा एवढं तिने हुडकून काढलं तिथं.
हां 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 हां
म्हणून आदमापुरात त्या मिठाची लोक मीठ टिकायला येते कापशीत असायची.
हां हां मामांच मामांच्याकडे तुम्ही एवढं वडिलांच्याबरोबर गेला एवढं,
आणि इस्ताऱ्या बांधायची करते
होय.
वडिलांनी तुम्हाला मामांच्याविषयी काय सांगितलं?
वडला पुन्हा मामांचा ना तेच की वडिलांनी ना, वडिलांनी काही सांगितलं नाही म्हणा, फक्त तिने जे भ भक्ती केली तीच भक्ती मी चालवली आहे
मामांचा अनुभव एखादा सांगितला असेल मामांचा. वडिलांनी वडिलांनी मामांच्या विषयीचा आलेला अनुभव सांगितला. हां
पुढं
आत्तापर्यंत.
बर.
आत्तापर्यंत चाललेलं म्हणजे ती भक्ती त्यांची बंद नाहीच. मग आता काय झालं, हे पावला गुडघ्यात कळ आहे, कमरेच्या मणक्याला गॅप आहे, त्याच्यामुळे आता बकऱ्या काय कुठेतरी महिना पंधरा दिवस असं जावं असं अजून बी वाटतं त्यानं घट ठेवला तर खरं ते जायला निभत नाही.
तुम्ही आयुष्य तुम्ही आयुष्यभर व्यवसाय काय केला?
शेतीच शेती, दगडं फोडणे, लोक लोकांच्या घराने दगडं काढणे किंवा स्वतःचे शेती करणे, हे घराला दगडं हो अशी.
शेती केला. दगडं फोडणे म्हणजे? हां
होय, हे असली दगडं काढल्यात बघा ते साहेब, ते
चुटकी घेऊन
हां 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 हां
बघा तो दगड आहे तो त्या घागरीच्या पुढे की पाडतं बिडतं, ही दगडं काढल्यात आम्ही वडिलांनी नाही आम्ही.
इकडं चांगला. हां हां हां
हां, ते घडविलेला दगड आहे की तो, तसली दगडं कणकं कोपरे फाडी सगळं वडिलांनी मारायला शिकवलं.
हां हां हं. होय काय?
अजून त्यांच्या हातचं जे पाराला घट्ट आहेत, स हात सुरगान मारलेलं वडिलांच्या.
आणि माझ्या ज्या माणसातनं आमच्या विहीर काढायला वेळ आलाईस.
बर.
<laughs>
होय काय?
<laughs>
ते काय बोलायचं नाही, हरेक ना
अशीच गंमत बोलत शिवादीत खेळ करीत
हां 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 हां
काढल्याचं.
आयुष्य आम्ही काढलं गमतीत.
आणि जर बाबळ जर बेनाला आलो प्रेमान, राग बी कुणाला काही नाही,
शिवा म्हणजे कशा प्रेमानं
हं.
काय फोदरीच्या म्हणायचंच हो.
हां हां हां
अशी बाबळ जर बेनालो की नाही साहेब
हे जर
हं.
तर कसा तरी बेनणार आम्ही नव्हतो.
हां.
मेंढक्यात आमच्या झाडावर चढाय माणसं नाही.
जातीन मी मला मामान मराठ्याच्या पोटाला दिला, मला धनगराच्या पोटाला दिला असता तर लई काम खवाट केलं असता
हं.
<laughs>
खरोखर.
तुम्हाला सांगतो असं शिरक आणि पडलं का नाही असं पेटात मनकडासारखं चिमाच्या म्हणून बघितलं अशी चौघजण शिरी गोळा करावं. कारण कसल्याही मिंग्या असून द्या तुमच्या चावत्याल्या त्या झाडावर काय मामाचं नाव घ्यायचं पाला का तंबाखू धरतात की तोंडात तसं पाला घ्यायचा मामाचं नाव घेऊन तोंडात धरायचा बाबळीचा घ्यायचा आणि थुकायचा जे झाडावर का नाही तिथं दाढ धरायचा अंगावर मुंगी चढून चावणारच
कसला पाला? हां हां
हे
नाही.
होय, पाला खाला तर अंगात
हो नाही नाही मला येतच नव्हती. आणि तशी तीन महिने वडिलांनी आमचं पॅरालिस मारला होता.
हां हां
तीन महिने सेवा करत करत का नाही तीन महिने बकरी राखलं दोनशे बकऱ्याचा खांड आम्ही पांडू नळे आणि मी.
बर मग बघ झाड चढायचं, ब- झाड बेणायचं म्हटलं तर
तो
हा हा
कसं काय काय बेणायचं सांगा की आम्हाला जरा. काय काय कसं बेणायचं काय जरा आत्ताच्या आत्ताच्या पोरांना सांगा कसं काय करायचं.
हे कुऱ्हाडीनेच की
हां नाही म्हणजे तो काय वैशिष्ट्य त्यातलं म्हणजे एवढं.
वैशिष्ट्य म्हणजे झाडाला जर पाला जर चांगला असला
चढा येणार चढा येणारा माणूस पाहिजे,
हां
चढा येणारा माणूस पाहिजे जातीनिशी
हां हां
नाहीतर काय करायचं असं.
काय चढा येणारा पाहिजे खवाट पाहिजे आणि कसली
हां, नाही तर आम्ही बुडक्याचं तोडतो.
ताई ओ ताई आई जरा थांबा दोन मिनटं,
तरी पुढ
हा, म्हणजे इथं काय नको ते खेळ जरा तिकडे बा
बाजू नका थांबा,
काय
पडला जावा.
दोन मिनटं थांबा. हां
मग ते झाड जर तसं पाल्याचं आणि शेंगाचं आणि फुलाचं दिसालं माझ्या अंगात तुम्हाला सांगतो
हां
देव आला.
उकळं भरल्यासारखं व्हायचं.
सळसळायचं. <laughs>
अजून कुऱ्हाड आहे माझ्याकडे ती कुऱ्हाड मी मामाच्या बकऱ्यात गेलं इथं ह्यांच्याच गावातनं दीडशे रुपयाला कुऱ्हाड घेतली ती.
हां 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 हां
हे असं पेट पडला तर मनकाडासारखं शिरे उतरायचंच खाली.
तुम्ही सगळे अगदी अंग राखून.
हे हे मुगळीचा कुणकेकर त्याचा चुत्तड भाऊ म्हणायचा बेनायला हुशार एक नंबर.
हां नाही तुम्ही सगळे तुम्ही तुम्ही सगळेजण त्यावेळेला अगदी म्हणजे अंग मोडून काम केलं सर.
होय हा अंग मोडून मी शर्ता आणि त्या दोनशे बकऱ्यांनी नुसतं मी चारा घातलो नाही.
हां
आणि चिमाजी माझा जर आमच्यातल्याच मामाचीच बकरी ती काय त्याच्या बकऱ्यांनी जर खाया गावलं नाही काय तर त्याच्या बकऱ्यांनी बी खांड तिथं त्याला कडावा करून द्यायचा.
हां
खरं माझं वैशिष्ट्य कसं होतं सकाळी उठली साहेब बकरी नऊला आम्ही उठवायचं तिथनं आरती झाली नऊ साडेनऊला उतारली उठवली बकरी की कुठं भकवलेले असायचे का नाही बाबळीचं झाड अगदी रोखून ठेवलेलं असायचं मी. बाकीची ती एवढी चढाय बघत नव्हती. कसल्याही म्हणजे असून द्यात डोंगळ असून द्यात ते रोखून ठेवायचं झाड ते जाऊन का नाही तेवढं झाड बेंडलं काय त्यांनी पुरुष तर पाला खाला साधारण राखतात असं झालं का नाही दुसऱ्या झाडावर चढायचं नाही. ही बेलवाडी या कारखान्याजवळची काय ह्या बेलवाडीला लई झाडं बेंडलो मी.
बर
बाकीकडे बेंडली तर तिथं बेंडली जास्त मी.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलो आहे मेतकेमध्ये दशरथ पाटील यांच्या घरी, ज्यांनी सत्यबाई यांच्यावर आणि सद्गुरू बाळूमामा यांच्यावर अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत.
मेंढरं बाद झालेली म्हणजे क म्हणजे तारुण्य रक्ताची मेंढरं बाद झालेली हातात आणलो. बाद झाली म्हणजे कसं ती बुदनूरचे ग गडी एक होतं दोघंजण जेवण करायला बी त्यांच्यातलाच होता तो आणि ती ह्याच्यापैकी होती कोणापैकी पकी रांडीची.
मागं सुद्धा आपण एकदा यांची मुलाखत घेतली होती आणि आपण आणखीन एकदा यांच्या घरी आलो आणि त्यांच्याकडून सत्यबाई यांच्याविषयी आणि त्यांना असणाऱ्या मामांच्या अनुभवाविषयी आपण जाणून घेऊ. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं. अगदी म्हणजे अगदी असं असं केलं
मी तुम्ही म्हणशीला शिवा देतोय नाही नाही मना रागच आला त्यांचा बेपकी होती.
हां वेळ नसताना सुद्धा तुमच्याकडे आलो
मग तो वाघरं मारायला बी त्यांच्यातलाच काय आणि तिथं कारभारी म्हणून बी त्यांच्यातलाच.
मला फोनवर बोलताना मला आईच्या अनुभवाविषयी हे तिकडं आमच्या शेंद्रे गावामध्ये आला आल्या होत्या. शेंद्रे गावामध्ये शेंद्रेतल्या लोकांचं काय त्या शेंद्रेच्या शेतामध्ये एका आल्या होत्या मामांच्याकडं आणि त्यावेळेस सेंद्रे आवरणाळ आणि हरनाळमध्ये.